चला तर आज बनवूया खमंग असे कुरकुरीत खारे शेंगदाणे. लहान मोठ्यांना सर्वांनाच आवडतील. उपवासाला असेही खाल्ले तरी चालतील. एक ग्लास पाणी उकळून घ्यायचं, त्यामध्ये एक कप शेंगदाणे टाकायचे आणि चवीनुसार मीठ आणि गॅस बंद करून दहा मिनिटासाठी झाकण ठेवून द्यायचं. आणि दहा मिनिटानंतर पाणी काढून टाकायचं आणि गॅसवर कढई तापवून घ्यायची जाड बुडाची किंवा तव्यावर केले तरी चालतील. आणि त्यावर शेंगदाणे असे टाकून द्यायचे आणि दोन मिनटं फुल गॅसवर भाजायचे. आणि त्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपल्याला जर वाटलं कमी मीठ झालं आहे तर थोडंसं टाकून द्यायचं. आणि शेंगदाणे सारखे असे हलवत राहायचं. दोन मिनटानंतर गॅस कमी करायचा आणि मीडियम गॅसवरच शेंगदाणे भाजायचे, म्हणजे आतून कुरकुरीत होतील. आणि फुल गॅसवर जर भाजले तर वरतून होतील आणि आतमध्ये तसेच राहतील. कमी गॅसवर जर भाजले तर खमंग असे कुरकुरीत आतून शेंगदाणे भाजल्या जातात. आणि आता आषाढी एकादशी येते, त्यामुळे खारे शेंगदाणे सर्वांनाच आवडतील. आणि कलर आता चेंज झाला आहे, व्हाईट झाले शेंगदाणे. असे खमंग भाजले जातात.
आणि आता भाजून झाले आणि थंड झाल्यावर तर खूपच कुरकुरीत होतील खारे शेंगदाणे तयार. तुम्ही पण बनवा, नक्की बनवा, नक्कीच आवडेल. सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.